श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मी अशी टेक्निक जी तुमच्या आयुष्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. जितक्या कॉन्फिडन्सली, जेवढ्या आत्मविश्वासाने मी बोलत आहे तेवढ्याच आत्मविश्वासाने जर तुम्ही ही टेक्निक किंवा ही रेमेडी ज्याला आपण म्हणू ती जर केली तर तुमच्या आयुष्याचा कायापालट करण्याला कोणीही थांबवू शकत नाही. मन एवढं पॉझिटिव्ह ठेवा, एवढं पॉझिटिव्ह ठेवा की तुमच्या तोंडातून एखादी गोष्ट पडली आणि हातात नाही आली आहे असं झालंच नाही पाहिजे. भले ती नोकरी असो, भले ते आरोग्य असो किंवा काही असो, तुमच्या आयुष्यामध्ये ती गोष्ट आलीच पाहिजे जी तुम्ही मागत आहात. कारण ब्रह्मांडाकडे आपल्याकडे द्यायला खूप सारं काही आहे, फक्त मागायचा अवकाश आहे. आणि युनिव्हर्सकडे मागताना कधीही भावनात्मक दृष्ट्या मागा. आपल्या भावना जर फिलिंग्स फक्त काय कळतं ब्रह्मांडाला, काय कळतं तर आपल्या फिलिंग्स कळतात, आपल्या भावना कळतात की या व्यक्तीला ह्याची गरज आहे, ही व्यक्ती वारंवार मला हे मागत आहे आणि आता ह्याला हे देण्याची वेळ आली आहे. हे युनिव्हर्सला, परमेश्वराला अत्यंत जास्त कळतं, आपल्यापेक्षाही जास्त कळतं की या व्यक्तीला कशाची गरज आहे. त्यासाठी दररोज होपोनोपोनोची प्रार्थना ही कुणीही चुकवायची नाहीये. दिवसातून तीन वेळा ती प्रार्थना करायची. जे कोणी नवीन असाल त्यांच्यासाठी एका मिनिटात सांगते की होपोनोपोनोची प्रार्थना म्हणजे काय करायचं, मन पॉझिटिव्ह करायचं आणि अत्यंत भावनात्मक होऊन तुम्हाला चार वाक्य बोलायचे आहेत जे हो ओपोनोपोनोच्या प्रार्थनेमध्ये बोलले जातात. ते म्हणजे सगळ्यात आधी फिलिंग आणा, ती व्यक्ती डोळ्यासमोर आणा ज्याच्यामुळे तुम्ही दुखावले गेले आहात किंवा तुमच्यामुळे ती व्यक्ती दुखावली गेलेली आहे. दोन्ही एकच आहे. म्हणजे ज्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी दुःख किंवा निगेटिव्हिटी चालू आहे किंवा तुम्ही गिल्टी आहात, त्या व्यक्तीचा चेहऱ्यासमोर डोळा आणायचा आहे किंवा कुणी नसेल तरी चालेल, पण ही चार वाक्य अत्यंत भावनात्मक दृष्ट्या तुम्हाला बोलायची आहे. ती म्हणजे I am sorry, please forgive me, thank you so much आणि I love you. आता हे सगळं तुम्ही असं एखादं रेकॉर्डिंग लावल्यासारखं नाही बोलायचं, तर त्याच्यासाठी त्या ज्या फिलिंग आहेत त्या तुमच्या आतून आल्या पाहिजेत की तुम्ही एखाद्याला सॉरी म्हणत आहात किंवा तुम्ही स्वतःला सॉरी म्हणत आहात किंवा तुम्ही स्वतःला I love you म्हणत आहात. या ज्या फिलिंग आहेत त्या मनातून आल्या पाहिजेत. नुसतं सांगितलंय म्हणून जप केल्यासारखं ते म्हणायचं असं नाही. आता जप करताना पण मी नेहमी काय सांगते की अशा पद्धतीनं करा की तो भले अकराच वेळा असू दे, अकरा माळी नका करू. ज्यांना नाही जमत त्यांनी नका करू, पण ज्यांना जमतायत त्यांनी ती एकच माळ करा करा पण अत्यंत जास्त मनापासून आणि पॉझिटिव्ह करा, तर ती परमेश्वरापर्यंत पोचते. तसंच या हो पोनो पोनोच्या प्रार्थनामध्ये आहे की तुम्ही ती प्रार्थना अत्यंत मनापासून आतून तुमच्या आली पाहिजे की I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. ह्या चार गोष्टी तुमच्या आतून रोज आल्या पाहिजेत. आता यानंतर आपल्याला पंचेचाळीस दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे. या पंचेचाळीस दिवसाचं चॅलेंज एका म्हणजे आपल्याकडे जे फोन करतात असे एक जण होते जे यूट्यूबमधले नाही आहेत ॲक्च्युली, आपल्या म्हणजे माझ्या साईडचे आहेत, ज्यांनी मला अडचण सांगितली होती की मला कुठल्याही परिस्थितीत या महिन्यामध्ये असं असं पाच लाखाचा कर्जाचा हप्ता एकूण साठलेला फेडायचा आहे, अन्यथा माझ्या घराला डबल लॉक, म्हणजे ते म्हणतात ना की बँक येऊन लॉक लावते तसं होईल, तर मला कृपया चॅलेंज द्या. तर आता एकच महिना त्यांच्या हाती होता. आपली ही रेमेडी पंचेचाळीस दिवसाची आहे, पण त्यांना म्हटलं तुम्ही जस्ट करायला सुरुवात करा, तुमची ती सोय झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी त्यांना कॉन्फिडन्सली सांगितलं आणि त्यामुळं त्यांनी तेवढ्याच कॉन्फिडन्सली ते केलं. आता पंचेचाळीस दिवस तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला माहिती आहे तीन सहा नऊचं पोर्टल जे आहे ते तुम्हाला पंचेचाळीस दिवस फॉलो करायचं आहे. सकाळी तीन वेळा लिहायचं आहे. आता त्या व्यक्तीनं जे लिहिलं, काय लिहिलं की मी कर्जमुक्त नाही लिहायचं, कर्ज हा शब्द सुद्धा निगेटिव्ह आहे, तर मला खूप जास्त माझे सेव्हिंग होत आहेत, माझे खूप जास्त सेव्हिंग होत आहे, thank you universe. आता त्याच पद्धतीनं तुम्ही लिहायचे, जेव्हा सेव्हिंग होतील तेव्हाच कर्ज मिटेल. किंवा मग तुम्ही हे एक वाक्य लिहू शकता की माझी कमाई ट्रिपल चौपल म्हणजे खूप जास्त झाली आहे, डबल ट्रिपल झालेली आहे, असं सुद्धा तुम्ही लिहू शकता आणि thank you universe. आता हे झालं कर्जासंबंधी. अशी तुम्ही कोणतीही इच्छा लिहू शकता की माझं लग्न झालं आहे, मला नोकरी लागली आहे, मला महिन्याचे तीन लाख पॅकेज मिळत आहे, माझा व्यवसाय भरपूर चालत आहे, मला बाळ छान झालं आहे, माझं घर सुंदर बांधून झालं आहे. हे तुम्हाला आज व्हिडिओ बघितलात, आजपासून उद्या बघाल, एक महिन्यानी बघाल, जेव्हा बघाल त्या दिवसात तो दिवस तुमचा फर्स्ट डे असेल. म्हणजे आता जर रात्री बघताय तर उद्या सकाळपासून सुरुवात करायची आहे, एक नवीन वही घ्यायची आहे, उद्या सकाळी हलवू नको, उद्या सकाळी तीन वेळा लिहायचं आहे, उद्या दुपारी सहा वेळा आणि रात्री नऊ वेळा. असं असं नाही की तुम्हाला तीच वेळ धरायची आहे, तेच ठिकाण, असं काहीही नाहीये. कुठंही केव्हाही फक्त सकाळ दुपार संध्याकाळ लक्षात ठेवायचं. तीन वेळा सकाळी, सहा वेळा दुपारी आणि नऊ वेळा रात्री. आणि ते झाल्यानंतर thank you universe लिहायला विसरायचं नाही. आता इच्छा लिहिताय म्हणजे खरडघाशी करताय का, तर तसं बिलकुल करायचं नाही. ती इच्छा लिहिताना आता समजा कर्ज आहे तुम्हाला, तर त्या व्यक्तीला किंवा बँकेत जाऊन तुम्ही पाच लाखाचा भरणा केला आहे किंवा पाच कोटीचा भरणा तुमचा आजपर्यंतचा जो आहे तो करून तुम्ही कर्जमुक्त झाल्यावर कसं फील कराल, किंवा तुम्ही नवीन घराचं स्वप्न गेले चाळीस वर्ष, तीस वर्ष, पंचवीस वर्ष बघत आहात, मग ॲक्च्युली त्या घरामध्ये गेल्यावर तुम्ही काय फील कराल, किंवा तुम्हाला एखादी परीक्षा तुम्ही पास होत नाहीये, मग ॲक्च्युली तुम्ही ती परीक्षा पास झाल्यावर कसं फील कराल, नोकरी लागल्यावर कसं फील कराल. जो आनंद असतो, जो खराखुरा आतून येतो, तसा आनंद आणून जेव्हा तुम्ही ही रेमेडी तीन सहा नऊ पंचेचाळीस दिवस कराल तेव्हा अवघ्या पंधरा वीस दिवसात तुम्हाला रिझल्ट येईल. ज्या व्यक्तीला आपण ही रेमेडी दिली होती त्याला साधारण तुम्हाला सांगते सतरा ते अठराव्या दिवशी पैशाची निम्म्याच्या वर सोय झाली होती. त्याची जी देणी होती कुणाकुणाकडून तो जे घेणार होता पैसे, म्हणजे त्याला जे घे काय म्हणतो त्याला आपण, ज्याला ती लोकं देणं लागत होती त्यांनी मनानं ते पैसे आणून दिले, काही त्याच्याकडे साठले. असं करून तो पूर्ण म्हणजे एका महिन्यातच चार लाख कर्जमुक्त झाला आणि उरलेल्या दिवसात सुद्धा त्याचे कर्ज फिटले. आणि आता तो तो जो व्यक्ती आहे तो ही रेमेडी आता तो म्हटला मी मरेपर्यंत करणार, सोडणारच नाही. आपल्या इच्छा मरेपर्यंत जशा संपत नाहीत तसे उपाय सुद्धा करताना मनापासून आणि होकार अर्थी करा. चला सांगितलंय म्हणून करून बघूया, उपयोग नाही. आता कमेंटमध्ये पण इतके निगेटिव्ह लोक येतात, खरं सांगते अशा लोकांचं काहीच होऊ शकत नाही. आपण त्यांना काय करायचं, फक्त बाबा तुझं ठीक आहे. आता हे जे व्हिडिओ आहेत ना हे अनेक चॅनेल्सला असतात, हिंदीमध्ये असतात, मराठीमध्ये असतात. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन हा एक कोचचा अभ्यास आहे. मी तुम्हाला सांगते की हा एक अभ्यास आहे आणि जसा दहावीची पुस्तके सगळीकडे एकसारखी, तसं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, रेकीचा अभ्यास सगळीकडे थोड्याफार फरकाने एकसारखा आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ आला, कुणी केला किंवा कुणाचा आला मी केला असं नसतं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे शिक्षण दिलं जातं की ही रेमेडी केल्याने काय होईल. त्यामुळं माझं कोणी कॉपी करतंय किंवा मी कुणाची कॉपी करते असा प्रश्न बिलकुल बिलकुलच उद्भवत नाही. कारण ज्याचं ज्याचं लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अभ्यास झालेला आहे, लाईफ कोचिंगचा, त्यांना सगळ्यांना ह्या रेमेडी सांगितल्या जातात. आम्ही त्या स्वतः करतो आणि मग तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि खरं सांगते, हे व्हिडिओ किंवा या सांगण्यामागं उद्देश एकच असतो की माझ्या प्रत्येक सबस्क्रायबरचा प्रत्येक प्रॉब्लेम दूर होऊ दे आणि माझेही, तुमच्याबरोबर माझेही. आता जेव्हा तुम्ही हे कराल, अजून दोन जणांना सांगाल, तेव्हा तुमचे त्याच्यापेक्षा जास्त फायदा होणार आहे. किंवा व्हिडिओ शेअर करा आणि ज्या दिवशी सुरुवात कराल त्या दिवशी नक्की कमेंटमध्ये येऊन सांगा की मी सुरुवात केली आहे, माझा आज एवढा एवढा दिवस आहे. आणि नंतर परिणाम रिझल्ट आल्यावर सुद्धा या व्हिडिओच्या खाली या आणि नक्की सांगा. आता चोवीस नंबर कमेंटचे चोवीस नंबर व्हिडिओचे इतके मला रिझल्ट आजपर्यंत कमेंटमध्ये येतात की कमेंट बॉक्स कमी पडतो की ताई या नंबरनं माझं आयुष्य बदललं. आणि खरं सांगते की लॉ ऑफ अट्रॅक्शन, न्यूमरोलॉजी यामध्ये प्रचंड जास्त ताकद आहे की तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सॉल्युशन ते काढतात. थोडंफार फरकाने तेच तेच रेमेडी आम्ही पुन्हा सांगतो, पण प्रत्येक रेमेडी मागं एक तथ्य असतं. तुम्ही करा, तुम्ही रिकामा वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही हे सांगतेय ते करा. डोक्याला थोडा तुमच्या बुद्धीला आपला जो गंज चढतो काहीतरी विचार करून त्यापेक्षा चांगलं काहीतरी करा. आपल्याबद्दलच आपल्याला चांगलं लिहायचं आहे, त्यामुळे याच्यासाठी आळस करू नका. डायऱ्याच्या डायऱ्या, वह्याच्या वह्या तुमच्या भरल्या गेल्या पाहिजेत. आणि काही काळानंतर, काही वर्षानंतर तुम्ही जेव्हा ती डायरी बघाल तेव्हा तुम्हाला स्वतःवर प्रौढ प्रौढ झालं पाहिजे तुम्ही की या वर्षी मी हे मागितलं होतं आणि आज हे सत्यात माझ्याकडे आहे. खरंच म्हणजे युनिव्हर्सकडे आपल्याला द्यायला खूप सारं काही आहे, करण्याचा अवकाश आहे, फक्त करून बघा आणि कर्जमुक्त व्हा किंवा धनवान व्हा. म्हणजे माझ्या तर तोंडातून याच ब्लेसिंग जातील तुम्हाला. करोडपती व्हा, लखपती व्हा, अब्जवती व्हा, खरबपती व्हा की व्हा, प्रत्येकाला अधिकार आहे. मी नेहमी सांगते की मुकेश अंबानींचे उदाहरण आपल्याला सगळ्यांना दिले जाते मोटिवेशनमध्ये, पण त्यांनाही चोवीस तास मिळतात, त्यांनाही चार दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, बुद्धी, मेंदू सगळं सारखं आहे, पण त्यांच्या कष्टामध्ये फरक आहे. आता त्यांच्यासाठी बोलायला गेलं तर वेळ कमी पडेल की ते फक्त चार तास झोपतात. आपल्यापैकी कुणी तसं आहे का हो की फक्त चार तास झोपतं? नाही. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सुद्धा फक्त चार तास झोपतात, बाकी सगळा वेळ ते कामासाठी खर्च करतात. पहाटे उठतात, या वयातही व्यायाम करतात, या वयातही फक्त आणि फक्त हेल्दी फूड खातात आणि या वयात त्यांनी स्वतःला देशासाठी झोकून दिलं आहे. म्हणजे एक तुम्हाला सांगायचे की एका कामाच्या मागे जर आपण लागलो तर ते होईपर्यंत त्याचा पिच्छा नाही सोडला तर दुनियेतली कुठली ताकद, दुनियेतली कुठली वाईट शक्ती, करणी, बाधा काहीही तुम्हाला थांबवू शकत नाही, जे तुम्हाला हवं ते प्राप्त करून देण्यासाठी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. माहिती जरा जरी आवडली असेल तर जाता जाता एक लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही रेमेडी मी नक्की करणार किंवा thank you universe लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.